जी घटना बदलापूरला घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि अशा प्रकारच्या घटनेमध्ये वाढ होत आहे, त्यामुळे लोक अजूनही भयभीत झालेले आहेत. तर सरकारने यावरती गांभीर्याने विचार करावा आणि आरोपीला ताबडतोब अशी शिक्षा ठोकावी जेणेकरून समाजामध्ये लोकांनी अशा प्रकारचे गुन्हे करण्यामध्ये धाडस निर्माण होऊ नये. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आणि आमच्या नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, दिघा ब्लॉकच्या वतीने आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत.
प्रत्येक जिल्ह्यात आणि जागोजाग बदलापूर सारख्या घटना घडत आहेत. बदलापूरमध्ये एका साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या आरोपी शिंदे याला तात्काळ अटक न करता गुन्हा दडपण्याचा जो प्रयत्न झाला, त्यामुळे बदलापूरमध्ये जनतेचा उद्रेक होऊन जनता रस्त्यावर उतरली आणि जनतेने स्वयंस्फूर्तीने आंदोलन करून त्या नराधमावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना परावृत्त केले. पण व्यवस्था अशी आहे की ज्या संस्थेमध्ये तो कामाला होता त्या संस्थेच्या संस्था चालकाने तो गुन्हा पोलिसांनी नोंदवून त्यांच्या शाळेचे नाव बदनाम होऊ नये म्हणून त्या चिमुरडीला न्याय मिळू नये असे खूप प्रयत्न केले. एखाद्या राजकीय पक्षाने अशा गुन्ह्यांना पाठीशी घालणे ही एक नवीन रूढी परंपरा होत चाललेली आहे. सत्तेमध्ये असल्यावर राजकीय पक्ष काही पण करू शकतात अशी भीती जनसामान्यामध्ये निर्माण होत आहे. तर महाराष्ट्रामध्ये बदलापूर, त्यानंतर कोल्हापूर, अकोला अशा ठिकाणी लहान मुलांवर अत्याचाराचे प्रकार वाढत असून सरकार त्याविषयी संवेदनशील नाही असे दिसते आहे. तर माता भगिनींना सुरक्षितता वाटावी असे वातावरण निर्माण करणे हे राज्य सरकारचे काम असते आणि त्यांनी ते करावे एवढी राष्ट्रीय ढोर समाज संघटनेची अपेक्षा आहे. अशा घटनांचा राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो.
ढोर समाज संघटना महाराष्ट्र प्रदेश संस्थापक अध्यक्ष परशुराम इंगोले. आम्ही सर्व महाराष्ट्रातील ढोर समाज जो बदलापूरमध्ये जो प्रकार घडला या प्रकाराचा आम्ही सर्व जाहीर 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 निषेध करतो. सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना विनंती आहे की मग बदलापूरचा प्रकार असो, कोल्हापूरचा प्रकार असो किंवा अकोल्यामधील बारा वर्षाच्या मुलीचा प्रकार असो, हे सर्व प्रकार निंदनीय आहे आणि बदलापूरमध्ये जो प्रकार घडला हा प्रकार या शासनाने दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपण तो प्रकार करायला नाही पाहिजे होतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन आपण सकाळ संध्याकाळ काम करता त्या छत्रपती शिवरायांचे राज्य असे नव्हते. छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये माय बहिणींना आमच्या खुलेआम फिरण्याची संधी होती, परंतु आज या सरकारने दाखवून दिलेलं आहे की ज्या पक्षाचा कार्यकर्ता जर तो निंदनीय प्रकार घडतो तर जवळजवळ पाच सहा दिवसापर्यंत त्याच्यावरती गुन्हा दाखल होत नाही आणि जी महिला पत्रकार त्या गुन्ह्याला महाराष्ट्रामध्ये प्रकाशित करण्याचं काम करते त्या महिला विचारलं जातं की तुझ्यावर बाई बलात्कार झाला का, म्हणजे ही लोकशाही महाराष्ट्रामध्ये राहिलेली आहे की नाही असा प्रश्न आज आम्हाला पडतो. आणि आम्ही सर्व जनता जनतेचं आणि महिलांचं म्हणणं आहे की बाबा ताईला दीड हजार रुपये नको आहेत, ताईला फक्त सुरक्षा हवी आहे. तर या सुरक्षेचं हे सरकार काय करणार आहे का नाही आहे, तर असा प्रश्न आम्ही आज या देशातल्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना करत आहोत की प्रत्येकाने जर पक्षाचं जर काम करत असेल, पक्षाचा जरी तो उमेदवार असेल तर त्या उमेदवारावरती त्यांनी जर गुन्हा दाखल केला असता तर कदाचित महाराष्ट्रातील सर्व जनतेने तुमचा विचार केला होता, पण तुमचे दीड हजार रुपये या ठिकाणी फेल ठरले. आणि मी सर्व माता भगिनींना, पुरुषांना विनंती करतो की हा सर्व उद्रेक आपण येणाऱ्या इलेक्शन दाखवला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कक्कया.
निषेध असो, निषेध असो, या सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
या सरकारचा निषेध असो, या सरकारचा निषेध असो,
या सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
या सरकारचा निषेध असो.
या सरकारचा निषेध असो. माता भगिनींची एकच मागणी, आम्हाला दीड हजार नको,
आम्हाला सुरक्षा द्या,
आम्हाला सुरक्षा हवी आहे,
आम्हाला पंधरा लाख नको,
आम्हाला सुरक्षा द्या,
आम्हाला सुरक्षा हवी,
आमच्या मुलीबाळींना
सुरक्षा हवी.
हवी.